हाय, नमस्कार मित्रांनो. तर तर काय बघा, काय तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय झालं आता आपल्या राजभाऊचं काही व्हिडिओ येणार नाही तर, कारण की भाऊ बहिण त्याच्या त्याच्यावर लय मोठी घटना म्हणजे स- घटना घडली. तर भाऊ बहिणांना काय झालं वाटतं, रात्री ते इकडे येत होता घरी आणि भाऊ बहिणीनं काय झालं मग त्यात पालखी भाऊ बहीण पालखीमुळं काय लवकर त्याला नाही बे रस्ता झाला, उरकला मित्रांनो. तर अं, काय झालं मग ते तिथं झोपलं भाऊ म्हणजे आता मित्रांनो काय भाऊ बहिणींनो काय, तर ते तिथं जो झोपलं बघा मित्रांनो, तिकडं झोपलं ते आपलं ते का नाही आक अकलूज अकलूज हा अकलूज नाही अकलूज तिकडं बघा झोपलं होतं ते स्टँडवर. आणि सकाळ सकाळ मला काय माहिती पण नाही बरं का ते, मला काय माहिती पण नाही. सकाळ सकाळ आता मी उठलो झोपेत ना बरं का, सकाळ सकाळ ते बाहेर मला दिसला. लका म्हणलं हे काय, मी आत लालू होते कडे झोपलो होतो आत मी. तर मित्रांनो आज झोपल्यावर मग ते परत मला आ- आता म्हणलं प- आज हे यायचं म्हणलं का ते काय काय होतं मित्रांनो, आता आठवड्यातनं एक दोन दिवसातनं आम्हाला ते येतं पाणी सुटतं या. तुम्हाला सांगतो पाणी सुटलं मग ते आपल्याला बटं लागतं ना पाणी भरायचं म्हणलं तर. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, पाणी भरायला वाटलं होतं पण का पाणी मी त्या दिवशी नाही गावलं, सकाळी पाणी गावलंच नाही. तेवढ्यात मला दिसला राजा राजभाऊ होता बाहेर, भाऊ भाऊ बहिणीनं. तर भाऊ होता बाहेर, मला आता मला काय माहीत नाही, नव्हतं मला माहिती ते कधी आलता कधी नाही ते मला माहिती पण नाही. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते म म ते कधी रात्री कधी आलता काय माहिती, त्या त्याचा एक व्हिडिओ राहता त्याने टाकला होता की असं असं म्हणजे आता माघाराला जायचं आहे मी तिकडं. आणि म्हणजे असं म्हण म्हणलं होतं त्यांना आणायचं वहिनीला आणलं इकडं. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर काय आता तर आता सकाळ ते बरं का मित्रांनो घरी आंघोळ केली, परत त्याला तर त्यानं ते घेतला ते ते का नाही मोबाईलचा बॉक्स बॉक्स त्याने घेतला. बॉक्स घेऊन त्याच्या पावती घेतली आणि तिकडे गेला बघा आता स्टेशनमध्ये गेला, स्टेशनमध्ये स्टेशनमध्ये गेलाय. आता बघू मित्रांनो काय काय होतं होतंय ते. ते वाटतं इकडं देत होता त्याला झोप त्याला झोप लय याला झोप आलते वाटतं मित्रांनो.
झोप त्याला लय आल्यावर ते म्हणते झोपला वाटत होतं टँडवर अकलूजमध्ये. आणि सकाळ कधी पहाटे पहाटे उठला असेल, उठलं ते असेल आणि त्याने इकडे तिकडं त्याने आधी बघितलं असेल आणि परच्याला त्याच्यापाशी नव्हतं त्याचा मोबाईल मित्रांनो. मोबाईल आता नाही म्हणलं ते लय टेन्शनमध्ये आलं होता, टेन्शन टेन्शनमध्ये. काय नाही मित्रांनो, लय आता लय आता लय त्याचं झालं अवघड. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो काय झालं त्याच्यामध्ये त्याचा ते पण आहे फोनपे, गुगल पे, यूट्यूबचे जे त्याचे I D, email म्हणजे त्याचे यूट्यूब त्याची I D आहे ना बाबा बहिणींनो, त्याच्या व्हिडिओचे I D त्याच्यामध्येच आहे. आता कधी ह्याचा सापडायचा काय माहिती मग त्याचा मोबाईल मित्रांनो. लय राव दर लय राव झालं अवघड. आता काय बघा निवांत आहे मित्रांनो मी. का काम नव्हतं काय नव्हतं आज आज शनिवार, आज पालखी यायची या मित्रांनो लिंबगावात.
आम्ही आम्ही म्हणलं तरी आम्ही मला आता बघा हा मोठा आताचा फोन म्हणली राजू का फोन उचला नाही म्हणली. तर त्याला म्हणलं फोन लावतोय पण त्याचा मग मोबाईल लागतोय स्विच ऑफ. मला कसं वाटलं, मला वाटलं की त्याचे त्याच्या त्याचा मोबाईलचे चार्जर संपले काय, पण मला पण नव्हतं माहिती मित्रांनो असं का झालं आहे ती. जेव्हा ते घरी आलं तेव्हा मला ते आंघोळ त्याने आंघोळ केली इथं आल्यावर तेव्हा मला म्हणलं ते माझ्या आजोबा म्हणला फोन लाव बरं माझ्या नंबरवर. फोन केला म्या तर मित्रांनो ते मोबाईल सांगायला लागला स्विच ऑफ मोबाईल आहे म्हणून. प परच्याला म्हणला मला म्हणला अरे मा येताना माझा मोबाईल म्हणला ह्याला गेला म्हणला चोरीला गेला या. आता न्यायला कोणी भाऊ मित्रांनो ते आपल्याला तरी माहिती आहे का? घेतला कोणी आपल्या आपल्या तर तर काय आपल्याला काही माहिती आहे का? तुम्हाला सांगतो बाबा बोलणं पावसामुळे एवढा हाप जातं का नाही, लय जातं मोठं हाप. म्हणजे तर त्याला म्हणले तू त्याला म्हणलं मित्रांनो म्हणलं मग एवढं तू याला म्हणलं तू तू का आजार आहे काय, आजार आहे काय म्हणलं तू त्याला म्हणलं मी म्हणलं नाही आजार आहे म्हणलं मी चांगलं आहे. तर म्हणला मग त्याला म्हणलं मग तू म्हणजे एवढं काय तुला झालं त्याला म्हणलं मी का तुला सांगू म्हणला माझं येताना माझा म्हणला मोबाईल कोणी न्यायला काय माहिती म्हणला तिथनं तिथं म्हणला जो झोपलो होतो म्हणला स्टँडवर स्टँडवर अकलूजच्या अकलूजच्या स्टँडवर अकलूजच्या.
लय लय बघा झालं अवघड. काल होता बरं का शुक्रवार शुक्रवार बाबा बहीण, आज शनिवार आहे. तुम्हाला सांगतो, आज यायची पालखी लंबत, त्याच्यामुळं काय झालं मित्रांनो, पालखी यायची म्हटल्यावर मग आज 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 पालखी यायची, ती लिंबत यायची या. मग समजा शुक्रवार समजा भरला बाजार, भरला होता बाजार बाजार काल. मी आता काय आणलं माळवं बिळवं आपलं ते आणलं या म्हणजे काय मेवा ते आणलं होतं मित्रांनो, मेवा भजी आणि बेळ आणली होती, ओली बेळ. चला मग बघू आता काय होतंय ते. राजूभाऊचा मोबाईल गावतोय का नाही बघू आता फुल फुल व्हिडिओमध्ये.